आपल्या हाॅटेल दक्षवरती एक मोठी फॅमिली आली आहे वाढदिवस साजरा साजरा करण्यासाठी. तर अं, नाव काय राजा तुझं? ओके, चालते, करा तुम्ही केक कापा. त्याचं बर्थडे जोरात म्हणा, राडा झाला पाहिजे.
हॅपी बर्थडे.
Birthday to you, happy birthday. हा, हॅपी बर्थडे टू you. हा, कापा. ओकेच, खुश आहे आहे चालूच आहे.
पुढे. हम्म वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाळा. का या सगळे.
घ्या सगळे, कोण कोण घेणार आहे बघू.
हा, मम्मी आहे त्याची, आजी आहे, आत्या आहे.
हा मम्मी, ओके. फोटो काढा, कुठे आहे? काढा, मी इकडे एका साईड थांबतो. हां, ओके. तर फोटोकडे बघा.
हा,
हम्म. आजी आले ते. हां.
हा, इकडे बघा, इकडे बघा, फोटो बघा, फोटो माझ्याकडे बघा. संदीप ये बघ.
ओके, अजून कोण आहे?
हाय, हो, काढतो सगळं फोटो काढायला.
ओकेच, खुश गडी खुश बरं का.
विषय आहे आमचा गडी पहिला.
हाॅटेल दक्षवर तुम्ही येऊन त्याचा वाढदिवस केला म्हणजे खुश होणारच. केक खाल्लाय आता गच काटून, जेवण पण खायचं कच काटून.
बिलात जरा डिस्काउंट दिले मला.
ओके, मीच येतो तिकडं आपलं. <laughs> कुठलं आहे म्हणला तुम्ही?
विभूतवाडी.
इबतवाडीचं लागा. तुमच्या गावावरून रोज इथं जातो मी. मी तिकडं कोल्डनचंच आहे मग.
हा का?
ओके ओके, दिसतोय दिसतोय तुझा व्हिडिओ चालू आहे, त्यामुळे काय विषय नाही. झालं का समजे?
चालेल, सगळ्यांनी चालला कोण राहिलं? हुशा किधर की फोन.
ओके, घ्या. जेवणाची ऑर्डर दिली आहे ना?
तिथं उभा राहा. जेवायचं नाही, नाही अजून.
हां, ऑर्डर दिली का? हां, लवकर द्यायची. ओके.